हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर परत एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण ओळख करून घेत आहोत भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसची आणि आज आपण पाहणार आहोत भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसमध्ये रेप आणि रेपशी रिलेटेड जे ऑफेन्सेस आहेत त्या संदर्भातले प्रोव्हिजन्स नेमके कोणत्या चॅप्टरमध्ये आणि कोणत्या सेक्शन्समध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. आपण इंडियन पिनल कोड एटीन सिक्स्टीचा अभ्यास करताना पाहिलं की सेक्शन तीनशे पंच्याहत्तर जे होतं ते रेपच्या डेफिनेशन संदर्भात होतं आणि तीनशे शहात्तर ईपर्यंत रेप आणि त्या संदर्भातले जे ॲग्रिवेटेड फॉर्म्स होते, रेप आणि त्या संदर्भातले ज्या पनिशमेंट्स होत्या त्या तीनशे शहात्तर ईपर्यंत वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेल्या होत्या. परंतु भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसमध्ये चॅप्टर फाईव्हमध्ये section sixty three to section seventy three या सेक्शन्समध्ये रेप आणि त्या रिलेटेड ऑफेन्सेस आणि त्या संदर्भातल्या ज्या पनिशमेंट्स आहेत त्या प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर सेक्शन दोनशे अठ्ठावीस ए आपण पाहिलं I P सीचा अभ्यास करताना disclosure of the identity of the rape victim त्या संदर्भात जे पनिशमेंट प्रोव्हाइड केलेली होती ती दोनशे अठ्ठावीस एमध्ये प्रोव्हाइड केलेली होती I P सीमध्ये. परंतु आपण आता भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ज्या वेळेला वाचतो त्यावेळेला सेक्शन सेवन्टी टू भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस यामध्ये हे जे disclosure of the identity of rape victim आहे किंवा एनी व्हिक्टीम आहे त्या संदर्भातलं जे प्रोव्हिजन या सेक्शन सेवन्टी टूमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, त्या संदर्भातली जी शिक्षा आहे ती या सेवन्टी टू भारतीय न्याय सं संहिता दोन हजार तेवीसमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. Thank you so much.